हे घे मला दोन. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. मामी कुठे गेला? मामी कोण बसतात. तर आता आम्ही घरी चाललोय, आम्हाला रिक्षा भेटत नाही. मामी थांबा इथं. ही कुठे येतो बाकीची? ती बघा तिकडनं चाललेत.
कुठे पण हे नवीन झालं, किडे असतात.
ए बाई ग बस.
ए बाई, बुक करा ना रिक्षा.
अगं कवा बुक करणार तिकडं?
अगं एकट्याच्या ह्याच्यावर किती करील?
एकट्याच्या ह्याच्यात चार करतात, चार. जुन्या आठवणी.
ही खरी जुनी आठवण आहे. हे नाही, हे नवीन आलं. ही खरी जुनी आठवण आहे.
हा ना, एक चव नाही यार. आणि मी 10-10 घेतलेत.
ही खरी जुनी आठवण.
मम्मी तर तू दोन खा.
ही खरी जुनी आठवण.
हा ना, ते माहिती ना गोल भेटायचं गोरकुटचं, मग ते पण लय आवडायचं. नका ते वस्ती.
पसंत ना कोणतरी मावशी इथे बघ.
आता आम्ही 1 2 3 4 5 6 जण आम्ही एका रिक्षात बसलोय.
ए,
जण आम्ही एका रिक्षात बसलोय.
गाडी न आणायची जी चुकी केली.
ये यांच्या गाडी पुढे ये. हे बापच नाही बस.
तर आता मावशी, मामी, मामा, दादा, वहिनी, दादा पण इथंच आलाय.
ओली आहे तुम्ही.
अरे रिक्षा आहे ती.
अरे बसा ना. अरे बस.
पेलवान म्हणतात, पेलवान.
इथं धरायचं, इथं धरायचं असतं बस. हा.
मम्मा, त्यांनी गळ्यामध्ये असले.
तर आता साखरपुडा झालेला आहे, आम्ही आता घरी चाललोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप लेट व्हिडिओ आले कारण की तुम्हाला माहिती आहे पुण्याची सध्या परिस्थिती खूपच प्रचंड लेवल. ए गुड्डे, आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे मेकअप उतरायच्या आधी हा एक व्हिडिओ बनवायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कसं वाटलं साखरपुडा? प्लीज इंटरव्ह्यू तुमचा सांगा. इंटरव्ह्यू खरंच खूप सुंदर झाला.
मस्त, एक नंबर.
सांग की साक्षी. हा?
अरे लाईट नाहीये. अहो बय बय, माझा बबडा कालोखात असल.
कोण? चल.
इथं आम्ही आलेलो पण इथं काहीच नाहीये. चला तर चला आता दुसरी का बघू. तर आता इथं आम्ही आले आहोत. चला काय खायचं, चायनीज का पावभाजी?
आपल्याला
नाही तुला मी म्हणतीये मम्मीला फोन कर.
आणि काय बोलतो?
तर इथं आता आम्ही चायनीज खायला आलो, गुड्डी आणि मी. तर आता कोणता शेजवान राईस आता आम्ही ऑर्डर केला.
काय केलं जेवायला?
काय तर इथं आम्ही शेजवान राईस घेतलेला आहे, पाहू शकता. बाई मी बघितलं तर ग.
पाय नाही ना.
केस सोडू का जरा? केस सोडल्याशिवाय चांगलं नाही वाटत. खरं खरं.
ड्रेसिंग टेबल बघू दिसते नाही. काळे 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 कलरचे गळ्यातले आहेत ना? हार आहेत का गळ्यातला? मंगळसूत्र आहे.
देतोय बाजून ड्रेस.
काय कोण दादा
तुला दादा कोणतरी येते त्याच्या पाठवून देतो. मम्मीची बायको नाही.
देतोय? मग कुठला मागितलायस?
तो खराटे शिवलेला आहे ना. बहीण वाटायला.
हॅलो नमस्कार, मी वर्षा. तर आज आपला सेकंड डे आहे, मी मम्मीकडेच आहे. तर आज मावशी वगैरे सगळे, तर आज ते बाकीचे मुंबईला चालले आहेत. माझा पण प्लॅन झालेला जाण्याचा, पण पाऊस पण खूप आहे आणि आर्यनला आणि श्रुतीला थोडा फिवर आहे, त्याच्यामुळं माझं कॅन्सल झालं. तर चला थोडंसं दाखवते मी तुम्हाला, टेरेसवर जाऊ आपण, मम्मीचा टेरेस बघूया. ए गुड्डे, येते का तू?
मी हेच नाही केलं.
हा आदिराज आहे, तू कोण आहेस? पृथ्वीराज आहेस ना?
हा.
हां ठीक आहे. हा बघा, ब्लॉगिंग करतोयस? तर आपण चला जाऊ टेरेसवरती. ए गुड्डी, गुड्डी,
झालं असतं. हम्म. तेच ना. आता कधी येणं होईल तेव्हा बघू. हम्म. तेच ना. नाही तर मी ऍड्रेस देतो, तिथं जा. गेलीस तरी जावले माझे भारी आहे, एक नंबर आहे बोलती.
मावशी कुठली जाऊ?
हा. नसेल. तिने नंबर दिला म्हणजे आता कॉल करते इकडे आल्यावर.
मावशी चहा घे, तुझी चहा.
काय सेव कर ना मोरे मावशीची सून.
टेरेसवर ही कुणी झाडं लावलेत काय माहिती, पण खूप सुंदर आहेत. तर हा आमचा टेरेस आहे, इथनं स्टार्ट आहे. आ या मामा डॉन.
ये तो मैंने भी ब्लॉक किया.
तर हा अशा प्रकारे आहे टेरेस आहे आमचा. वरती असा पत्र्याचा सेल टाकलेला आहे. न्यू ब्लॉगर. समोरच असं हिरवल असं शेत आहे आणि हे बघा जांभळं लागलेत, सगळीकच लागले ते बघा. इथं तर बघा किती आहेत, हे बघा पूर्ण व्यवस्थित अशी पिकलेली जांभळं आहेत. हा जेव्हा झाड हलतो किंवा पाऊस जोरात येतो ना, सगळी जांभळं रोडवर पडतात.
तुझं नाव काय? आर्यन विकास तुझं नाव तुझ्या कॉलनीचं, तुझ्या कॉलनीचं, अरे कॉलनीचं नाव
आर्यन तिकडे नको जाऊ, तिकडे पाय सरकल मातीच्या ह्याच्यातून.
आर्यन विकास नाव.
आर्यन, तर वरती पण आहे, हे बघा इथे वरती टाक्यांचं आहे. तर मला असं वाटतं गेट बंद असेल, तर वरती फक्त टाक्या असतात, तरी पण मी दाखवते. चला.
चिंपांझी. ए बरोबर.
नाही.
O P Q R
वा. तर ह्या अशा प्रकारे टाक्या आहेत.
ये हनुमान चालीसा जो
तर ही जी टाकी आहे ती घरी वापरण्यासाठी आहे आणि ही भाडेकरांसाठी आहे.
राम
तर इथे झाडं वगैरे सगळे लावलेले आहेत.
डान्स करे. ओय, भाऊ, भाऊ, असं चांगले डान्स करणे.
तर माझं घर त्या साईडला आहे, सौंदर्य कॉलनी बरोबर. तर हे इथं ओपन साईड असल्यामुळे इथे हवा वगैरे खूप सुटली आहे.
अरे असं तर कर.
एशी घाण आहे खाला खरा खाली. हे बघा, तर ही कॉर्पोरेशनची टाकी आहे. ह्याच्यामध्ये पण पाणी म्हणजे खाली घरी मम्मीची इथे यूज केला जातो, बाकी ही भाडेकरांसाठी आणि ही पण खालीच. तर असं इथना रोड आहे. तर खाली जाते मी, काय झालंय खाली काय माहिती. चल. तर एकदा मी तुम्हाला दाखवते, ह्या अशा प्रकारे टेरेस आहे आमचं. चला.
असं चालत होत हॅलो.
हा चल, हा चल, चल, हा चला. ए चले, आली मी, आली 2 मिनिटं. हा हा, ए चल.
O P O P Q R S T U V W X Y Z.
काय ग
अरे भात खावा व्हायचं जरा.
झालेलं आहे मामा, झालंय.
उशीर होईल मला. मी काय त्याच्या सायकलने जाऊ काय रिक्षाने जाऊ तिथून येऊन.
पडतोय तर आता म्हटलं आम्ही जाऊन येतो जरा बाहेर. चले पोरी.
व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून फक्त 12 ते 13 मिनिटाचा केलेला आहे. तर नेक्स्ट पार्ट ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, तर तोही व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.
अरे पकड की मी तुला.
छान आहे बाळा.
चला चला.
चला बाहेर पडा.
मध्ये का बसले हो? काय करायचं, कपडे घातले, पाऊस पडतो.